बघणार आहोत इमेजमधील डेटा Excelमध्ये डेटा सोर्स या टॅबचा उपयोग करून कसा इम्पोर्ट करायचा. चला तर मग बघूया. हा डेटा आपल्यासमोर एक इमेज आहे. हे इमेजचा पूर्ण डेटा टाईप करण्यासाठी Excelमध्ये खूप जास्त वेळ आपला वाया जाऊ शकतो. त्यामुळे आपलं वर्क हे स्मार्टली होण्यासाठी डेटा सोर्स या टॅबचा आपण उपयोग करणार आहोत. चला तर मग बघूया डेटा सोर्सचा या टॅबचा उपयोग करून आपल्याला इमेज टू Text कसं कन्वर्ट करायचं. या ठिकाणी डेटा या टॅबमध्ये फ्रॉम पिक्चर किंवा गेट डेटा, त्यामध्ये फ्रॉम अदर सोर्स आणि नंतर फ्रॉम पिक्चर हे ऑप्शन आपण सिलेक्ट करूयात. आणि आपल्याकडे डेस्कटॉपवरती एक इमेज आपण सेव्ह करून ठेवलेली आहे, ती JPG मध्ये आहे. त्याला आपण या Excelमध्ये इम्पोर्ट केलेला आहे. म्हणजेच आपली इमेज टू Text आता अनालाइज आणि कन्वर्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आपला जो डेटा आहे तो आता प्रिपेअर व्हायला सुरुवात झाली. अशा प्रकारे आपला डेटा या Excelमध्ये आपण इन्सर्ट डेटा या टॅबवरती क्लिक करून इन्सर्ट करू शकतो. म्हणजे आपला जो वेळ आहे तो खूप मोठ्या प्रमाणात इथे आपण सेव्ह केलेला आहे. म्हणजे आपलं वर्क हे आता स्मार्टली झालेलं आहे. म्हणजे इमेज टू Text data कसा कन्वर्ट करायचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकलेलो आहोत.